नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा konkan journey या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे मी. तर आज इकडे बघताय माझा मित्र आलेला आहे, शुभम पवार आणि बंटी आहे. तर आज आपण बोरं टिपायला निघालेलो आहोत जंगलामध्ये. तर तो खूप लांबना आला आहे, निंगडातनं आला आहे. तर त्याला दाखवूया आपल्या इकडच्या बोरी. जंगलात जायचं आहे. तर हे बघा इथे आहे. तर त्याला आज खूप सारी बोरं आपण देणार आहोत. तर चला मित्रांनो, अशी छोटीशी व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊया चला वरती तिकडे. तर इथं मित्रांनो पुढे एक आहे चिंच. तर बघूया चिंच आहेत का. आता चिंचांचा सीझन आहे, आता पिकलेल्या चिंचा भेटतात. तर मित्रांनो इथे बघताय बंटी बाहेरनं बोर हलवायचा प्रयत्न करतोय आणि वर तुम्ही पाहू शकता किती जोरात बोर हलते. आणि बोर हलवल्यामुळे ना 100पेक्षा जास्त बोरं पडली. ही एवढा बोर मोठी आहे की बोर हलली पण नाही त्याने. तर मी एकदा पुन्हा ट्राय करतो. इकडे बघताय मित्रांनो काय काय बोर आहेत ना, खिडकीसुद्धा असतात, त्यामुळे बघून खायला लागतात. तर मित्रांनो इकडे बघताय बोरीखाली आपण आलोय आणि बोरीची बोरंसुद्धा बघा खूप मोठी मोठी आहेत, अंडाबाची बोर आहेत तशी.
वरती वरती चढून ए तो को बोरा हिला रहा है साला बंदा.
आपण इथे पीठ आणलेला माहिती आहे का?
हो.
इथनं आणला होता तो आपण.
ए अहो
तर मित्रांनो इथे पाहू शकता गुरं वगैरे येतात ना, म्हणून आवाडा बनवलेला आहे, बैल येतात म्हणून. आणि हे बघा, हे दोघं जण आता इथनं वर चढायला सुरुवात केलं नाही. आपण चाललो वरती डोंगरावरती, बोरी आहेत ना तिकडे चाललो आहे. थोडा उतार जास्त आहे त्यामुळे ना पाय सरकत आहे. आणि मी घालून आलो आहे 100वाला स्लिपल. आणि इकडे बघताय बंटी वाट शोधतोय, वाट सारू, पण इथे वाट नाही आहे, तर आपल्याला वाट बनवत जायला लागणार आहे. मग तर बंटी वरती पोचला आहे आणि व्हिडिओग्राफर अजून खालतीच आहे. तर हे बघा इथे केवढा मोठा दगड आहे. आणि फायनली चढलोय वरती, वरती आलोय आपण आता कातलावरती. आणि सूर्य बघता एकदम डोक्यावरती आहे, ऊन लागायला सुरुवात झाली जोरात. आणि आपल्याला इकडे जायचं आहे वरती बोरीखाली. आणि इकडे पाहू शकता आपली घरं समोरच्या डोंगरावरती आहेत ती घरं. आणि इथे समोर आहे समुद्र. आणि इकडे आहे ना तुम्ही पायवाट पाहू शकता, इकडनं ना बैल वगैरे जातात, त्यामुळे या छोट्या छोट्या वाटा बांधल्या तिकडनं. आणि अशी आपण प्रॉपर जाऊ अशी वाट नाही आहे, कारण इकडनं ना गुरं वगैरे जातात. आणि इकडे पाहू शकता आपण आता खूप जंगलामध्ये आलो वरती डोंगरावर. आणि समोर आहे मागीची वाडी आणि त्याच्या बाजूला तुम्ही इकडे पाहू शकता समुद्र, मुरुडचा समुद्र. आणि आता आपण इथे खाली होतो शेतामध्ये, खूप सारी बोरं टिपलेत आणि अजून आपल्याला लागणार आहे, पिशव्या अजून भरल्या नाहीत. तर आपण चाललो आहे आता इकडे वरती, चला निघूया. आणि इकडे आपण आता पोचलो आहे 11 वरच्या बोरीकडे, कारण ह्या बोरीला 11 वरची बोर म्हणून नाव आहे. आणि ही बोर खूप येते. तर हे बघा खालीच किती पडलेत बोरं. बंटीने आणि शुभमनी टिपायला सुरुवात केलं नाही.
आणि बोरीची साईज तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे ती. खूप बोरे येतात त्या बोरीवरती आणि जाडी जाडी बोरं असतात.
ए देवा, एवढीची बरोबर वाटून द्या आता.
<laughs> मला केवढीशी भेटले. आणि आपण या बोरी खायला ना खूप लेट आलो आहे, बहुतेकशी बोरं उलागले, आपण लेट आलो. आणि आता बघाल ना तर खूप बारीक बारीक बोरं आहेत, एकदम छोटी छोटी. इकडे बघताय बघा की एकदम छोटी छोटी आहेत, पण bor एकदम गोड आहे हा. एवढी छोटी छोटी बोरंसुद्धा बघताय की ते आवडीने टिपतायत. तुम्ही बोरीचा घेराच पाहू शकता केवढा मोठा आहे तो. अजून आहेत ना इकडे पुढे बोरं आहेत, बोरीची झाडं आहेत, तिकडे आपण चाललो आहे. तिकडे सुद्धा आहेत ना खूप जाडी जाडी बोरं आहेत.
समुद्र बसलास काय? माझा घर बघायचा आहे तो बघ, सगळ्यात उंच आहे तो माझा घर आहे आता.
हॅलो.
ते बघा शुभमला किती बोरं भेटलेत. आणि तिकडे हाताच्या हातामध्ये जी पिशवी आहे ना ती पूर्ण भरून बोरं जमवला नाही, त्याला घेऊन जायचं आहे निंगड्यात, कारण निंगड्यामध्ये आहे ना चिंचेची झाडं खूप आहेत, बोरीची झाडं कमी आहेत, त्यामुळे तो आपल्या इकडे आला आहे आणि आपण चिंच आणायला त्याच्याकडे जातो.
नाही नाही, मी जर वरती चढलो ना तुम्ही टिपाल देवाल्याने.
एवढा काठी मारून सुद्धा दोनच बोरं पडली. आणि इकडे बघता बंटीसुद्धा तयारी करतोय काठी मारायची. या साईडला बोरं आहेत ना, पिकलेली बोरं आहेत, पण खूप उंचावर आहेत, मेहनत करावी लागणार बोरं पाडायला.
मी कशाला आहे? एकच पडला.
आणि तुम्हाला मित्रांनो इकडे बंटीचा किस्सा किती भरला तर दाखवतो तुम्हाला. पुरा मोबाईलच्या साईजच्या हिसाबात किस्सा भरला आहे. आणि इथं पाहू शकता झाडावरतीच बोरं पिकलेत, आपण काढायचा प्रयत्न करूया. हे बघा.
त्यांना बदल द्यायला नाही एवढी.
आणि आता आपण चाललो मित्रांनो पुढं 11च्या बोरीवर.
आज काय म्हातारी एक बायको, दोन पोरा.
आता खूप सारी बोरं पाडली आपण, खूप मेहनत घेतली तिथं, कारण ती बहुतेकशी आहे ना बोर संपत आली होती.
अरे ते लाईट देऊन गेलं तर समजा.
हे बघा ती बोर आहे तिकडे खालती. आणि आता आपण इकडे चाललो आहे पुढं, बघूया इकडं किती बोरं भेटणार आहेत ती. ती बघ खाली.
ते काय घंटा पण दिसत नाही बोर तुला.
आणि हे बघा इकडे आपण आता चाललो आहे खालच्या साईडला.
कुठं? हा, तिथं बोर पण दिसत नाही. तिथं स्टँड खाली पडायला लागली लोक खोदत.
आणि ह्या बोरीवर सुद्धा आहेत ना मित्रांनो पानं बघा खूप कमी आहेत, म्हणजे ही पण बोर आहे ना बहुतेकची उलगत आले, कारण आपण आता जानेवारीच्या महिना संपत आला आहे.
भरलेले नाही, भरलेले बघा. बोर भरली वाटते.
त्यांना माहिती आहे
हा, हल्ला नसलं तीन तीन बोर दिसत. ए इतकं हिला
आणि ह्या बोरीवर बोरं असणं खूप गरजेचं आहे, कारण मित्रांनो ही खूप गोड बोर आहे.
ना ते पण खरं तुझ्या वाटून
आणि बोरंसुद्धा बघताय खूप आहेत.
तू तुझी तिथला दिवाण यावल्या म्हणजे तिथं संपले रे.
मित्रांनो खूप गोड बोर आहे, त्यामुळे जर कच्ची जर टिपली ना तरी पण गोड बोर लागतात. आणि बोरं बघताय खूप आहेत, पडलेत सुद्धा. आणि हे बघा एकदम जोरात टिपायला सुरुवात केला नाही बोरं. शुभम तर काय जोरच करतोय.
गाय दिसत नाही. नाही ऐकून येतो ना दादा, उद्या उद्या मम्मी मुंबई जाते ना, वहिनीचं पाठवतो जरा, प्रेग्नेंट आहे ना.
हे बघा मित्रांनो किती सारी बोरं पडलेत, पाडायची गरज पण नाही लागत.
वहिनीचं चालू.
पाहू शकता किती सारी बोरं आपल्याला भेटलेत. आणि मित्रांनो ही बोर खूप गोड आहे, त्यामुळे आपली आता थोडीफार मजा झाली.
आणि इकडे बघताय बंटीची काय घाई चालली आहे बोरं टिपायची. आणि तसंच इकडं शुभमला सुद्धा पाहू शकता किती गडबड आहे त्याची बोरं टिपायची.
हिंदू आहे ते मध्ये पडत नाही.
आणि इथं दोन बोरीची झाडं आहेत, एक वेगवेगळी आहे.
तो आलो आम्ही टिपत नाही.
ओ पाऊस पडला, पाऊस. हिला हिला जोर से हिला. बहुत बढ़िया बहुत बढ़िया. और ऊपर चढ.
खाऊ है
दर उत्तर मी चढतो. या ए बाबा इथे पण तिथे
पहिले पहिले पडले तिथं टीप. आणि इकडे बघताय आत्ताच बोर हलवली मी, ते किती सारी बोरं पडलेत.
सगळे वरती नाही पडली, सगळं खाली पडली.
आणि ही बोर आहे ना खूप गोड आहे, मला खूप आवडते. हे बघा इकडे दोघं जण नुसतं जोर करतात बोरं टिपायला. मी आता दमलो आहे. मी बोर पाहू शकता इकडे वरती केवढी आहे ती. तर इकडे बघता मित्रांनो शुभम बोरीवर चालला आहे.
आता टिपायला
आणि हे बघा किती सारी बोरं पाडल्या नाहीत.
कारण मला
नाही, मी टिपत आहे.
आणि भरपूर सारी बोरं पाडला नाहीत.
कच्ची वाटतं शुभम.
खूप सारी आता बोरं शुभमनी पाडल्या नाहीत, तर आता आपण टिपून घेऊया.
आता सावकाश जो.
आणि आपण घरापासून सुद्धा आहे ना खूप लांब आलो आहे, तर आपल्याला भरपूर बोरं पाहिजेत.
ते बघा मित्रांनो, तिकडे खाली एक बोर आहे, तिकडे बंटी गेला आहे आणि त्याच्या खाली एक अजून एक बोर आहे, तिच्यावर पण जाऊया. तिची बोर आहेत ना जाडी जाडी आहेत एकदम. तर इकडे मित्रांनो पाहू शकता शुभम आता एकटाच जमवतोय, बंटी दमला आहे आणि बसला आहे. आणि शुभमने सुद्धा खूप सारी बोरं इकडे पिशवीमध्ये जमवला नाहीत. आणि अजून आपल्या फक्त एका बोरीखाली जायचं बाकी आहे. 12 वाजायला आलेत आणि खूप सारी बोरं आपण टिपलेत. आणि खाली अजून बोर आहे, ती जाडी बोर आहे, तिथं जायचं आहे. तर बघूया तिकडे सुद्धा किती बोरं भेटणार आहेत आपल्याला ती. हे बघा इथे एक बोर आहे, पण ही थोडी आहे ना कडू आहे, खूप मोठी बोर आहे. तरी पण शुभम बघा इकडे टिपतोय बोरं. तर आपण पुढच्या बोरीखाली जाऊया. खूप वाजलेत आता, 12 वाजून गेले. आणि ते एक अजून एक पुढे एक बोर आहे, त्याखाली बघूया किती बोर आहेत ती. याचा एक बोर तर खाऊन बघूया कसा लागतो तो. हे बघा बोर आहे ना पुरी इकडे खालती आले, तिच्यावर बोर आहेत. एवढी बोरं जवळ आपल्याला भेटतात म्हणजे समजून जायचं की ही बोर कडू आहे, थोडीफार आंबट वगैरे असेल, त्यामुळे जास्त कोण या बोरीला टच करत नाही, हात लावत नाही. आणि इकडे बघा ही सुद्धा एक एक आली आहे ना खूप बोर यायची. आणि या बोरीचा बोर आहे ना एकदम जाड आहे, अंडाबाचा बोर असतो ना तसा आहे. आणि बघा इकडं दोघांनी सुरुवात केलं बोरं टिपायला. आणि हे बघा केवढा बोर आहे तो. हे बघा केवढी बोर आहेत ती, मोठी मोठी आहेत एकदम जाडी बोरं. बोरं बघा मित्रांनो केवढी आहेत ती, एकदम जाडी जाडी बोर आहेत आणि खायला सुद्धा आहे ना गोड आहे एकदम.
लाल लाल आहे बोरी.
इकडे बघताय बंटीच्या हातात केवढी पिशवी भरली ती. म्हणून शुभमने तर जोरच केला नाही, त्याने तर पुढे 5 किलोची पिशवी भरला नाही.
कमी झाली रे. जवळ मला नाव असते.
एकदा हलवून तर बघ.
इकडे बघताय बंटी आहे ना बोरीच्या झाडा चढायचा प्रयत्न करतोय.
पण मला पावसात यायला लागतील.
सगळे घे इथं.
आणि तू माझ्याकडे चढतो का?
बंटीचा प्रयत्न फेल झाला आहे,
उतरलं तू.
त्याला नाही चढता येत आहे. तर शुभम ट्राय करतोय आता.
काय नाही भाई, चढतो मी खायला.
तर बघूया कशा प्रकारे शुभम चढणार आहे वरती.
ते चप्पल फेक ना, ते चप्पल फेक ना वरती.
तो खूप लांबनं आलाय तो बोरं टिपायला.
लांब चढणार आता. एवढे खाली दिसतात पाहिजे तरी.
तर बघूया किती बोरं आपल्याला भेटणार आहेत ती.
नाही कसा
आणि ही आता आहे ना शेवटची बोर आहे. शुभम तर प्रो खेळाडू आहे, जसा पटापट पटापट बोरीच्या झाडावर चढतोय. आणि मित्रांनो हा झाड आहे ना काटेरी असतो, ह्याला झाडाला काटं असतात, तरी पण बघा किती फास्ट चढला तो. त्याचं म्हणणं काय माहिती आहे, बोर हरवून खाली जेव्हा उतरेल तेव्हा टिपायला सुरुवात करायची. आणि बोरीवरती बोरासुद्धा खूप आहेत. आणि इकडं वरनं हलवला ना बोरं तर डोक्यात वगैरे पडतात पटापट पटापट. आणि इकडं बंटीने बघा इकडं सुरुवात केला बोरं टिपायला.
वर हात नाही लावणार ना पहिला तू. दगड बिगड असायचं डोक्यात पाडायचा.
ऐकले लगा नाही का चालेल.
दे इकडे.
कचराई ना व्हिडिओ काढतो. हो पाना bor पडायसारखी आहे.
bor एकदम भारी आहे, आंबट आंबट पण आहे, एकदम भारी मस्त. जसा बोरकुटमध्ये आपल्याला बोरं भेटतात ना आंबट आंबट, तसे आहेत एकदम मस्त आणि जाडी बोरं आहेत.
लावा लावले पावशे पडलेच तेवढे.
पण इकडे ना आपण घरापासून खूप लांब आलो आहे, खूपच लांब आलो आहे. 2-3 किलोमीटर तरी आपण घरापासून लांब आलो आहे आता. आणि थोड्या वेळाने आता काजूनी आंबेसुद्धा पिकायला लागतील. तर आपण आहे ना आंबे वगैरे ना खायला शुभमच्या गावाला जाऊया, त्यांच्या तिकडे खूप आंबे वगैरे येतात.
हा या आम्ही बिया जरा नाही घेतो, आपण जाऊ बिया घेऊन
हे बघा इकडं आत्ता बोरं टिपायला सुरुवात केलं नाही त्याने. इकडे पहा कशा प्रकारे बोरं टिपली जातात ते.
हा माझाच फोटो व्हिडिओ मारायला लागला.
तर इकडे बघता किती बोरीखाली जंगल आहे तो. तर मित्रांनो gavchi maja म्हणजे हीच आहे, बोरं टिपणे, काजू, आंबा, फणस या खाण्यातच मजा आहे आणि त्याचा स्वाद आपण आता घेतोय, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो आपल्याकडे आहे ना आता बोंडासुद्धा पिकायला लागली असतील.
भारीकडे उलावली कोण
बोंडीखालीसुद्धा आपल्याला जायचं होतं
दमलो झालं ना ते बरं खाऊन ताण लागायला
आणि थोड्या वेळाने आहेत ना जांभळंसुद्धा पिकतील आता. आता आहे ना जास्त करून कुंबला पिकायला सुरुवात झाली असेल.
मला ते भीती
मित्रांनो फायनली आपण आहे ना बोरं आता टिपली आणि बघताय 2 ते 3 किलो जास्त, 4-5 किलो आपण बोरं टिपली, जमवली.
माझे 7 किलो असते, 7 3-4 किलो मध्ये असते.
तर आता आपण निघालोय घरी. घरचा आपण रस्ता पकडलेला आहे आता.
काय
आणि इकडे बघताय बंटी आपल्या पुढे चाललाय, जिकडे घेऊन जाईल तिकडे आपण जाऊ.
ते टाकत नाही का
आणि आता आपण डोंगरावरती आहोत, डोंगर माथ्यावरती. आणि इकडे पुरा आपला अख्खा गाव दिसतोय, मुरुडपर्यंत दिसतोय, आंबोली दिसते आणि आपली घरंसुद्धा समोर दिसत आहे.
आंबट होतोय का माझा?
तर हे बघा, आता आपण घरी जायला सज्ज झालो आहे आणि इकडून आपल्याला आहे ना ह्या डोंगराने खाली उतरायचं आहे. आणि इकडे बघा समोर घरं दिसतात, पत्रा वगैरे दिसतोय, तिकडे आपली घरं आहेत, तिकडे जायचं आहे आपल्याला.
इथनं खाली, इथनं वर चढलो.